चौदा एप्रिल, चौदा एप्रिल म्हणजे हजारो वर्षाचा अंधकार नष्ट करून टाकणाऱ्या महासूर्याचा जन्मदिवस. अहो चौदा एप्रिल, चौदा एप्रिल म्हणजे पिढ्यान पिढ्याच्या गुलामगिरीतून मुक्तता मिळवून देणाऱ्या मुक्तीदात्याचा जन्मदिवस. अहो चौदा एप्रिल, चौदा एप्रिल म्हणजे मनुस्मृतीचे दहन करून आम्हा स्त्रियांना एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून देणाऱ्या महामानवाचा जन्मदिवस. अहो चौदा एप्रिल, चौदा एप्रिल म्हणजे समता, बंधुता, न्याय, स्वहक्काची स्थापना करणाऱ्या भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा जन्मदिवस. अहो चौदा एप्रिल, चौदा एप्रिल म्हणजे रक्ताचा एकही थेंब न सांडविता धम्म क्रांती करणाऱ्या क्रांतिकाराचा जन्म. तत्पूर्वी म्हणेन, प्रज्ञा सूर्य, क्रांती सूर्य, धम्मदाता, मार्गदाता, मुक्तिदाता, अहो नव कोटींचाच नाही तर पासष्ट कोटींचा राजा, अहो संविधान निर्माता, father of modern India, the father of the knowledge of India, क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, अहो बोधिसत्व, परमपूज्य, शेतीतज्ञ, कायदेतज्ञ, अहो धर्मशास्त्रज्ञ, मानववंशशास्त्रज्ञ, राज्यशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, कामगारांचा नेता, शिक्षणाचा महामेरू, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा.